कोळथरे पंचनदी येथील निसर्गरम्य सुंदर सागरी किनाऱ्यांनी नटलेल्या परिसरात पर्यटन वाढ आणि त्याचबरोबर पंचक्रोशीतील गुणी कलाकारांना व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी पंचनदी कोळथरे महोत्सवाचं आयोजन करत असल्याची माहिती आयोजन समितीकडून देण्यात आली. या महोत्सवाच्या उद्घाटनाला दापोलीच्या नगराध्यक्षा ममता मोरे, नगरसेवक संदीप चव्हाण, कोकण कृषी विद्यापीठाचे काउन्सिल मेंबर विनायक काशीद, दाभोळचे A P I Tushar Pachpute, Dapoli प्रांताचे regional forest officer Prakash Patil, hotel व्यावसायिक मंगेश मोरे आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याचं आयोजन समितीने सांगितले आहे. या महोत्सवामध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून डॉक्टर प्रसाद करमरकर, यशस्वी उद्योजक म्हणून वरुण महाजन, कोळथरेमधील गुणी विद्यार्थी म्हणून शुभम जोशी यांचा कोकण सन्मान पुरस्कार देऊन गौरव केला जाणार आहे. याचबरोबर जादूचे प्रयोग जगप्रसिद्ध हार्मोनियम वादक सचिन जांभेकर, नीलकंठ गोखले यांचाही कार्यक्रम रसिकांना अनुभवता येणार आहे. या महोत्सवाची सुरुवात ग्रंथदिंडीने होणार आहे. महिलांसाठी विविध स्पर्धा, पारंपरिक वेशभूषेची फॅशन शो स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. सर्व स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम, मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. याशिवाय या महोत्सवामध्ये खाद्यजत्रा, फनफेअर, लकी ड्रॉ याचीही रेलचेल असणार आहे. हा महोत्सव बारा व तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी व्हॅली विंड्स कोळथरे येथे पार पडणार असल्याची माहिती महोत्सव आयोजन समितीचे सुदीप बर्वे, योगेश रुईकर, आनंद भावे, मंदार केळकर यांनी दिली. तरी या कार्यक्रमाला रसिकांनी, पर्यटकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही आयोजकांकडून करण्यात आले आहे.
कोळथरे महोत्सव आपण गेल्या वर्षी भरवला होता. जास्ती नाही पण हे दुसरंच वर्ष आहे आणि गेल्या वर्षी खूप मोठा प्रसि प्रतिसाद आपल्याला मिळाला, त्याप्रमाणे यावर्षी पण मिळणार आहे नक्कीच. यावर्षी पण आपण वेगवेगळ्या कार्यक्रम ठेवलेले आहेत, जसे की फॅशन शो आहे ट्रेडिशनल आपला आणि लोककला नृत्य आहे, संगीत कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याच्याकरता आपले नीलकंठ गोखल्यांचा ग्रुप आहे आणि सचिन जांभेकर जे जगप्रसिद्ध पेटी तज्ज्ञ आहेत किंवा वादक आहेत ते पण येणार आहेत कार्यक्रमाला. सर्वांनी आवर्जून या कार्यक्रमाला या, सहभाग घ्या. मुख्य उद्देश या कार्यक्रमामागचा असा आहे की पर्यटन वाढ व्हावी याच्याकरता आम्ही आजूबाजूच्या हॉ हॉटेल्सवाल्यांनासुद्धा तिथे बोलवून त्यांचे हँडबिल्स आणि या सगळ्या गोष्टींचा वाटप करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर बारा आणि तेरा जानेवारीला हे कोळथरे पंचनदी महोत्सवाचे व्हॅलीविंड्समध्ये भरगच्च कार्यक्रम ठेवलेले आहेत. सगळ्यांनी कार्यक्रमाला आवर्जून या, आम्ही तुम्हाला सेवा देण्यास तत्पर आहोत.